टॉप टिप्स ऐकण्यासाठी या लाडाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही कितीही काही उत्तम काम करा, पण त्या चांगुलपणाचं कधीच कौतुक न करणारी माणसं एका मनाच्या कोपऱ्यातून तुमच्यावर कायम जळत असतात. जर आशीर्वादाचं अस्तित्व आहे तर मग काळ्या नजरेचं सुद्धा अस्तित्व आहेच. मान्य असेल तर कमेंटमध्ये आशीर्वाद नक्की लिहा. तुमचा आशीर्वाद असला पाहिजे ना, तेव्हाच मी पुढे जाईल. जे लोक बुद्धीचा वापर न करता केवळ भावनांमध्ये वाहून जातात ना, त्यांना कुणीही सहज मूर्ख बनवू शकतो. लोक तुमचं दुःख नाही तर त्या दुःखातल्या फक्त तुमच्या कमजोरी ऐकत असतात, लक्षात ठेवा. अहंकार म्हणजे दारूसारखा, तुम्हाला सोडून सगळ्यांना कळतं की तुम्हाला लय चढली आहे. काही लोक फक्त यासाठी तुमचे मित्र बनतात किंवा तूटफूट झालेली नाती ताणून जोडतात, जेणेकरून ते तुमचे गुपित जाणून घेऊन वेळ आल्यावर तुमच्याच विरोधात वापरू शकतील. गल्लीतला कुत्रा आणि तो पुरुष अगदी सारखाच असतो, ज्याच्या भीतीने एखादी मुलगी आपला रस्ता बदलते. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला सांगायचीच असते असं काही गरजेचं नाही. अशी सवय असेल तर कधीकधी कळी उमलण्याआधीच गळून पडते. अनुभवाचे बोल आहेत. रडावं त्या व्यक्तीसमोर जिला अश्रूंचा अर्थ समजतो, दुवा घ्यावी त्याच्याकडून जे मनापासून आशीर्वाद देतात आणि नातं टिकवावं त्यांच्यासोबत जे नात्यांचा खरा अर्थ जाणतात. अपूर्ण स्वप्न आणि तुटलेली मनं यापेक्षा लहानपणीचा अपूर्ण गृहपाठ आणि तुटलेली खेळणी कितीतरी बरी होती. रावणाला अहंकार ज्ञानाचा होता आणि रामाला अहंकाराचं ज्ञान होतं. परत परत वाचा, फरक लक्षात येईल. कोणावर तरी प्रेम होणं ही वेगळी गोष्ट आहे, पण तो माणूस तुमच्यातील चांगल्या माणसाला जिवंत राहू देतो आहे की तुमच्यातल्या वाईट गोष्टींना कुरतडत आहे हे ओळखायला शिका. कारण शेवटी आयुष्यभर तुम्हालाच स्वतःसोबत जगायचं आहे. या जगातली सर्वात कमकुवत गोष्ट म्हणजे न विचार करता काहीही बोलून टाकणं आणि सर्वात मोठी ताकद म्हणजे योग्य वेळी शांत राहणं. जो व्यक्ती आपल्या भावना नियंत्रणात ठेवू शकतो ना, तोच खरा स्मार्ट असतो. जेव्हा समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षा केल्या जातात तेव्हा त्यालाही ते ओझं वाटायला लागतं आणि तुम्हाला जाणवतही नाही की तुमचा हक्क आता त्याच्यावर खरं तर दबाव बनतो आहे. जेव्हा तुम्ही कोणाकडून काही मागायला लागता तेव्हाच चांगली नाती बिघडायला लागतात. चांगल्या आणि वाईट दोन्ही काळाच्या आठवणी लक्षात ठेवाव्यात. वाईट काळात चांगल्या क्षणांची आठवण सावरण्याचं बळ देते, तर चांगल्या काळात वाईट काळाची आठवण आपल्याला सजग ठेवते.
आजकाल डोळ्यातली ओल वाढत चालली आहे आणि संवाद कमी होत चालले आहेत. कधी वाटतं ना, या धावपळीच्या जीवनात शाळेसारखी एखादी घंटा असावी. ती वाजली की मनाला थोडा तरी शांत श्वास मिळाला असता. बुद्धिमान तोच जो दुसऱ्यांचे गुण पाहतो, त्यांच्याकडून शिकतो, त्यांच्याशी स्पर्धा किंवा द्वेष करत नाही. जर तुम्ही आतून संतुलित, सबळ असाल ना, तर सर्वात वाईट अपमानही निष्फळ ठरतो. कधीतरी स्वतःच्या चुका आणि निर्णयांवर नजर टाका. डोळे आपोआप झुकतील. त्रास एकटेपणाचा नसतो, तर आतल्या गोंगाटाचा होत असतो. वादळं आली होती झाडं मोडायला, पण ती वाचली ज्यांच्यात वागता येण्याचं कौशल्य होतं. एका मिनिटात आयुष्य बदलत नाही, पण एका मिनिटात घेतलेला निर्णय संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. किंमत असते स्वभावाची, नाहीतर सावलीची उंचीही माणसापेक्षा जास्त असते हो. वाईट गोष्टी पाहणं आणि ऐकणं हाच वाईटपणाचा प्रारंभ झालेला असतो. पैशातून फक्त सुविधा मिळतात, सुख नाही. सुख मिळतं ते प्रेमाने आणि आपल्या माणसांच्या सहवासाने. जर केवळ सुविधा पुरेशा असत्या ना, तर श्रीमंत लोक कधीही दुःखी नसते. नशीब आपल्याला तेच देईल जे आपल्या नशिबात लिहिलं आहे, पण मेहनत मात्र आपल्याला हवं ते देऊ शकते. सद्विचार पटले असतील तर पटकन लाईक करा, ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा, तुमचे अनुभव कमेंट करा आणि असेच चांगले विचार ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.